S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
करण्यात आलेल्या श्रीराम मंदिरास एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने या पहिल्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सांगलीत सुरू असणाऱ्या श्रीरामकथा आणि नामसंकीर्तन सोहळ्यातील एक भाग म्हणून आज श्रीराम मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रेत हत्ती, घोडे, उंट, रथ हे मुख्य आकर्षण होते. सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेल्या या शोभायात्रेत सांगलीकर बंधू भगिनी भारतीय पोशाख परिधान करून सहभागी झाले होते. तर छत्रपती श्री शिवाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांची वेशभूषा केलेले कार्यकर्ते सहभागी झाले होते. सनई चौघडा, झांज पथक, बँड पथक, वारकरी, शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिक, कलश आदी पथकांसह समस्त सांगली शहर श्रीराममय आणि भगवं झालं होतं. या शोभायात्रेत या सोहळ्याचं मुख्य आकर्षण असणारे हरिभक्त परायण परमपूज्य समाधान महाराज शर्मा, श्रीरामकथा ज्ञानयज्ञाचे यजमान गुलशन कुमार अगरवाल, अध्यक्ष प्रमोद मालू, विश्वासराव गवळी, कार्याध्यक्ष मनोहरभाई सारडा, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, रावसाहेब पाटील, रमाकांत घोडके, सचिव लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे पाटील, खजिनदार ओमप्रकाश जव्वर आदींसह इतर अनेक पदाधिकारी आणि हजारो सांगलीकर भाविक सहभागी झाले होते.